कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असाल. श्री स्वामी समर्थ. तर गाईज, आज नवरात्राचा दुसरा दिवस आहे. काल व्हिडिओ बनवायला जमला नाही, कारण का देव बसवायचे होते आणि खूप घाई होती आणि खूप म्हणजे हे पण झालेलं होतं की बाराच्या आत लवकर लवकरच देव बसवायचे होते. त्याच्यामुळे सकाळपासून माझी सगळी तयारी चालू होती. आणि मग मी म्हटली का आज तर व्हिडिओ बनवायला भेटणारच नाही, तर ठीक आहे म्हटली चला, म्हटले आज आपण व्हिडिओ बनवूया. तर आज आहे नवरात्राचा दुसरा दिवस, दुसरी माळ. तर बघा चला मग म्हटली आज म्हटले आपण व्हिडिओ बनवूया. तर म्हटली आणि आज कलर कुठला आहे, तर लाल कलर आहे. लाल आपण मरून पण घालू शकतो आणि लाल कलर, लाल म्हणजेच मरून. तर मी असा म्हणजे लाल कलरचा ड्रेस मस्तपैकी घातला आहे, म्हणजे थोडा मरून टाईपमध्ये आहे, पण एकदम प्रॉपर लाल नाही आहे, लाल मरून अशा टाईपमध्ये ड्रेस आहे माझा. तर मी आज तो ड्रेस घातला आहे बघा छानपैकी. आणि काल व्हाईट ड्रेस घातलेला होता आणि आज लाल कलर आहे, तर मी आज लाल घातला आहे. तर गाईज तुम्हाला मी दाखवते माझे देव बसवलेले बघा. चला तुम्हाला मी दाखवते. बघा आपले इथे देव बसलेत छानपैकी मस्त. इथे देव बसवलेले आहेत, देवांची पूजा केलेली आहे बघा मस्तपैकी, माळ लावलेली आहे छानपैकी, आपल्या देवांची पूजा केलेली आहे. देव बसले तिथे आपले. तर गाईज आता आपले देव बसलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कुठे जास्त जाता येत नाही, घरातच असते मी, तशी पण कुठे जात नाही. पण म्हटली चला म्हटले आता भाजी पण म्हटली काय म्हणायचे, माझे तर उपवास असतात नऊ दिवस, मी काय चप्पल घालत नाही पायात, काय नाही, आणि मी काय खात नाही, खाल्लं तरी फ्रूट खाते मी. आणि काय म्हटली जास्त मी काय खात नाही बाकीचं, त्याच्यामुळे म्हटली चला म्हटली तर सिद्धांचे बाबा आणि सिद्धांसाठी काहीतरी म्हटली भाजी बनवूया. सकाळी दिली टिफिनला भाजी, म्हटले आता संध्याकाळसाठी काहीतरी बनवूया. तर मी इथे बघा काय ओला मटर आणलं आहे, तर आता मी इथे सोलून घेतले थोडं, बाकीचं आहे सोलायचं, ते सोलते. इथे अर्धं सोललं आहे आणि हे सोलायचं आहे. तर म्हटली ओला मटरमध्ये एक छोटासा टॅम बटाटा टाकून, टॅमॅटो कांदा बटाटा टाकून म्हटली त्याची भाजी बनवून घेऊया ओला मटरमध्ये. आणि आता सिद्धांना आला शाळेत ना की म्हटली मग आरती करून घेऊया. तर चला आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. बघा ढगांचं दृश्य बघा किती छान मस्त वाटतंय. आणि आम्ही चाललो आता शहापूरला.
किती मस्त हायवे रोड झालाय, नवीनच झालाय आणि छान झाला हायवे रोड. शहापूरचा हायवे रोड मस्त झालाय. हा, आपण मध्ये आलेलो होतो तेव्हा काम चालू होतं ना. ते छान वाटते, मस्त वाटते. गाड्या एकदम सुसाट जातात मस्त पैकी. छान दिसतंय ढगांचं पण मस्त दृश्य आहे छान. तिकडनं धुके येत आहेत त्या डोंगराच्या इकडनं. हा. हिरवगार शहापूरचं आहे. सूर्य कसा दिसतोय बघ. छान. तर चला आता आपण चाललोय शहापूरला. व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू आपण. आपण इथे आलोय आता शहापूरला आलोय देवीच्या मंदिरामध्ये. तर चला आता आपण आतमध्ये एंट्री करू. तर आम्ही आलो इथे शहापूरला तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरात. तर ओटी भरण्यासाठी तर मी तुम्हाला दाखवते बघा. तुळजापूरच्या भवानी मातेचं मंदिर आहे शहापूरला. तर इथे आपण आलो. इथे लाईन लागले. मी पण लाईनीमध्ये उभीच आहे ना, सिद्धांचे बाबा आहेत माझ्याबरोबर. मस्त मंदिर आहे मोठा आणि छान आहे मंदिर. दरवर्षी येते इकडे ओटी भरायला नवरात्रामध्ये. ही मोठी समई आहे इथे. माझ्या हातात ओटी आहे इथे, मी ओटी घेतलेली आहे.
माझ्या हातात ओटी इथे मी ओटी घेतली मी देवीची मस्तपैकी. चला, गर्दी आहे लाईनीत, पुढे पुढे थोडं थोडं आपण सरकत सरकत जाऊ. काहीच आता आपण आलोय घरी. मस्तपैकी छान दर्शन झालं देवीचं, आई तुळजापूरच्या भवानी मातेचं छानपैकी दर्शन झालं. अं, मस्त एकदम. आणि गर्दी नव्हती, काय नव्हती. नंतर आमचं दर्शन झाल्याच्या नंतर गर्दी वाढत गेली. तर म्हटली चला छानपैकी आपलं निवांत आपलं छान दर्शन झालं. आणि तिथे एक आजी होती, अं, मी शूट नाही केलं कारण त्या वाचत होत्या म्हणून मला बरं नाही वाटलं असं शूट करायला. पण मी तुम्हाला सांगते, तिथे त्या आजी होत्या, खूप वयस्कर होत्या आणि ते पाठ करत होत्या. तर कुठला पाठ? सप्तशती देवीचा पाठ करत होत्या त्या तिथे. मला बघून खूप छान वाटलं की त्यांना एवढं दिसत नाही तरी पण त्यांनी हे पुस्तक देवीचा असं जवळ धरला आणि बोलत होत्या त्या, मनातल्या मनात ते वाचत होत्या पुस्तक असं डोळ्यासमोर एकदम जवळ धरून. मी एवढी आश्चर्यचकित झाली की म्हटली एवढ्या वयस्कर आजी आणि देवीचं पाठ वाचतायत, तर खूप पुण्यवान आहेत त्या आजी की एवढं देवीचं करतायत त्या. आणि खरंच मस्त, खूप छान वाटलं मला बघून त्यांच्याकडे पण की एवढे ते, कारण काहीतरी मोटिवेट भेटलं आपल्याला त्यांच्याकडनं की ते एवढ्या वयस्कर असून, एवढ्या म्हाताऱ्या असून त्या देवीचं पाठ करतायत, तिथे मंदिरामध्ये बसून वाचतायत. त्यांना दिसत नाही आणि त्यांच्या डोळ्यात चष्मा पण नव्हता, तरी पण त्या असं पुस्तक डोळ्यासमोर एकदम जवळ धरून त्या वाचत होत्या आणि एवढ्या हळू वाचत होत्या ना, दुसऱ्याला पण मी बाजूला बसलेली त्यांच्या, पण मला पण एक आवाज येत नव्हता त्यांच्या शब्दाचा, एवढ्या त्या हळू वाचत होत्या. खूप छान वाटलं, मस्त. चला आपला दर दर्शन पण छान झालं. त्या आजीला, त्या आईला बघून पण मला खूप मस्त वाटलं की त्यांनी एवढं छान त्या देवीचा पाठ करत होत्या तिथे बसून देवी मंदिरामध्ये. काहीतरी एक मोटिवेट भेटलं आपल्याला. तर चला, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, खाली बेलगम दिलं आहे ते बेल बेल आयकन दाबायला विसरू नका. चला बाय.